अहो लय भारी, लय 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 भारी.
कृष्णा माझ्या मना.
बरं झालं, पुढे दिले नको ह्यांना, कशाला दिली दादा? हा.
म्हणून मुळीच नव्हतं रे,
स्पीकर वाटलं. हा.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
तिनं काही नाही साबण लावले कपड्याला, ते काही नाही केलं. या. अरे हा, आपण भेटलो होतो ना? वा वा वा. Yes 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 yes. जी जी जी, चौका ना? येस, हा हा, येस, बोला.
नवलाई माझी लाडाची लाडाची ग.
ह्यांना घरी सोडायला कोण जात आहे का? चलाच पैठणी घेऊन. अहो गाणं काय होतं म्हणताय काय? या ढोल ताशा, ढोल ताशा डॉल्बी डीजे सांभाळ ठेक्यात लावायचा, बड्डे आहे भावाचा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा.
मला सांगताय का? का गाणं म्हणताय? हा, तुमचा काना कुठं बसलाय?
आत्ता घरी गेले.
गेले का? हा, तुम्ही मोकळं व्हावं म्हणून ते घरी गेले. ते नवीन लग्न झालं बाबा, 2च महिने झाले, ताजं ताजं आहे त्यांचं. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
दिल मेरा हर बार सुन. तुम्ही गेल्या वर्षी होते नाही? याच वर्षी आले. तरी पण ओळखीचे असल्याने वाटायला लागले, बिचारे छान बोलते. हा, पुढे.
मुळीच नव्हतं रे कान्हा,
केसावर भांडी. ए भांडीवाल्याचा आवाज कधी ऐकलं का बघा तुम्ही? केसावर भांडी.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 तुझ्यासाठी.
जेजुरीच्या खंडेराया गोंधळाला या, हो पंढरीच्या पांडुरंगा गोंधळाला या, माहूरची रेणुका आई राजा.
उद्या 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 पाहुणे बघत होती ती. छान केलं. कुठं आलो तुम्ही? या. हा, अमरेला अमरेला. हा, हो, तर माहेरवाल्या वहिनी नाही आल्या का? कुठं आहेत? बिचारी दिसली नाही हो. अरे वा. हा, तू पांढरे कपडे घालून आलेत होय. दूध सी सफेदी निरमा से आहे, हा, वॉशिंग पावडर निरमा. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
काठीने भंगुरा घेऊन द्या केलं मला. गुलाब कशाला घेऊन फिरायले? ए, हे कुठे होते रे? कुठे होते?
खानापूर कोळसेवाडी.
हा, खानापूर. तिकडून कसं काय आले इकडे?
इकडं माझं म्हणजे मी काम करते ना,
अरे इकडे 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 मोठ्यानं बोला जरा. हा, इकडे काय झालं?
म्हणजे मी काम करते राष्ट्रीय भोजन कामगार असंघटित बांधकाम कामगारासाठी काम करते जिल्हा अध्यक्ष म्हणून.
बरं, मग इकडे कशा आल्या कामासाठी?
कामास
आणि खानापूरला भेटलो होतो ना आपण आता मध्येच ना. बोला.
इकडं माझं काम चालू.
ते नाही, गाणं म्हणा. तिकडे काम चालू होतं, तिकडे काम बंद होतं. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी.
आले कराडला. या, खानापूरला आहे का? बरं, हा, या. कशा आहात तुम्ही?
छान,
वा वा वा. ते कसे आहेत?
मस्त
मस्त. वा, सगळं बरं आहे ना?
एकदम.
या मग पुढं लागा कामाला. नाही, माईक राहू द्या माझ्याकडे, चांगला आहे साऊंडवाला. हा,
मुळीच नव्हतं रे,
मला व्हॉट्सअपला पाठव, नवरा बायको पहाटे गेल्यावर बघतो. एवढं सावकाश म्हणलं कधी गाणं व्हावं. येस,
मुळीच नव्हतं रे काना, काना काना काना,
हो ना हो ना हो ना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले बना.
या जी. हा,
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, मुळीच नव्हते रे काना माझ्या मना,
तुझ्यासाठी.
आले मना.
येस, कसे आहेत तुम्ही? आपण भेटलेलं आठवत आहे का? काय आताच भेटलो होतो. हा, हो, इथं भेटलो होतो त्यांना मी आता. हा,
म्हणून
म्हणा. ओम भगवगेत भागोदरी भग्नासी योनी योनी फट स्वाहा.
मुळीच नव्हतं
कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
आहा, एक नंबर. Yes yes yes. बाबांचं मनापासून धन्यवाद. आपण कार्यक्रमाला एवढा वेळ दिलात. माझ्या कुठपर्यंत आलोय मी आता? या या मालच कालच इकडे यायचे. अरे ह्या वहिनी आहेत त्याच्या. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्ण माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले.
यांना फायनलला घे. दत्ता दत्ता ए बाळ, यांना फायनलला घे. नाही छान केलं. हा,
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना,
झूम झूम. हवा हवा. ए लाईटवाले पैसे आहेत ना आपल्याला चालू, जरा लाईट बंद चालू करा की. वहिनी दिसायला गेली रे बिचारी. हा हा, पहिल्यापासून भारी करताय.
मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हते रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना.
झुबिडुबी झुबिडुबी झु झालं की त्यांचं. या सोनूची मम्मी का सोनूच नाही तुम्हाला?
आहे आहे.
हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा.
लिंबोनीच्या झाडामागे मी गाणं म्हणतो, तुम्ही फक्त डान्स करा. भारी करणारला पैठणी नको नको वहिनी, जाऊ द्या. एक तर भूक लागली मला, मी पावभाजी आणलेली तशी ठेवली. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी
तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, ए कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. उचल
तुझ्यासाठी सोडीला संसार. वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, ए कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी मुरली वाजवी तो कान्हा कुंजवना उचल तुझ्यासाठी आले वना रे रे, तुझ्यासाठी आले वना. ओ, ह्यांनी भारी केलं असं वाटतंय का? टाळ्या वाजव त्यांना पैठणीसाठी दोन बाबा त्यांना एक पैठणी ह्यांनी सुद्धा रडतो परशुराम पाळण्यातून हलवा ग. माझ्या बाळाच करू नका हाल ग. हा, अजून अजून या ना चार.